राहुरी तालुक्यामधील म्हैसगाव येथील मंजूर पस्तीस कोटी रुपये खर्चाच्या उर्वरित विकास कामांचं भूमिपूजन आमदार कर्डिले यांच्या हस्ते संपन्न झालंय. यावेळी आमदार साहेबांनी चौफेर टोलेबाजी केली आहे आणि यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये एक लाखांपेक्षा जास्त मतं घेणार असा विश्वास व्यक्त केला. निष्क्रिय राजकारणामुळेच माझा जन्म झाला आहे. विरोधक सगळे बाहेर पडले तरी मी त्यांना पुरून उरेल. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये एक लाखांपेक्षा जास्त मतं घेतल्याशिवाय मी राहणार नाही, असं प्रतिपादन राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी केलंय. राहुरी तालुक्यामधील म्हैसगाव येथील मंजूर पस्तीस कोटी खर्चाच्या उर्वरित विकास कामांचं भूमिपूजन प्रसंगी आमदार कर्डिले बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी उपसरपंच सखाहरी काकडे होते. यावेळी सरपंच महेश गागरे, उपसरपंच सागर दुधाटे, ताराबादचे सरपंच नारायण झावरे, गणेगावचे सरपंच अमोल भनगडे, वडनेरचे माजी सरपंच अण्णा बलमे, दरडगावचे सरपंच अण्णा खामकर, म्हैसगावच्या माजी सरपंच सुजाता पवार, अनुप पवार, युवा नेते अक्षय कर्डिले, भाजप तालुका अध्यक्ष विक्रम तांबे, इंद्रभान मुसळे, सुभाष मुसळे, गणेश खैरे, शरद उदावंत, अशोक तुपे आदी इथे उपस्थित होते. आमदार कर्डिले बोलताना पुढे म्हणाले की लोकांची कामं करण्यासाठी इच्छाशक्ती लागते. मी सामान्यमधनं आलो असल्यामुळे आपल्याला प्रश्नांची जाण आहे. गेली वीस वर्षांमध्ये जेवढा निधी आणला नाही तेवढा आपण चार वर्षांमध्ये आणलाय. ग्रामसडक योजनेमधनं पंच्याहत्तर कोटींची कामं सुरू आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर पंचवीस कोटींच्या रस्त्याचं काम होणार आहे, असंही त्यांनी सांगितलंय. यावेळी माजी आमदार प्रसाद तनपुरे यांचं नाव न घेता आमदार कर्डिले यांनी त्यांच्यावरती सडकून टीका केली आहे. जे उभं केलं ते त्यांनी बंद पाडलंय, त्यामुळे आम्ही नऊ वर्षांमध्ये काय केलं ते विचारण्याचा अधिकार जनतेला आहे, त्यांना नाही. सडे उमरे ब्राह्मणीच्या पस्तीस कोटींच्या पाणी योजनेला मंजुरी मिळाल्याचे कर्डिले यांनी यावेळी सांगितलंय.
सरकारमध्ये सत्तेमध्ये राहण्याची मला संधी मिळण्याचं काम झालंय, परंतु वीस वर्ष मी तुम्हाला सांगतो का सत्तेत राहिलो आणि या तुमच्या पाच चार वर्षामध्ये आमच्या भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या सरकारमध्ये राहिलो. जेवढ्या माझ्या वीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी आता आला नाही तेवढा निधी मी तुम्हाला सांगतो का ह्या चार वर्षामध्ये मला मिळण्याचं काम खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणामध्ये झालंय. ते काय माझ्यापुरतं मर्यादित मी बोलत नाही, राजकारण म्हणून कुठल्याच गोष्टीची बोलत नाही. आता जसं अमोलजींनी सांगितलं का त्यांनी सांगितलं कर्डिले साहेबांनी भरीव काम दाखवा. अरे तुम्हाला कोणता भरीव दाखवायचं? पन्नास वर्ष झाले निळवंडे धरणाला सात कोटीचा एस्टिमेट, ते आज किती कोटी रुपयापर्यंत गेले हे तुम्हाला माहिती आहे. पंधराशे दोन हजार कोटी रुपयाला त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो निळवंडे धरणाचा एस्टिमेट प्रत्यक्ष गेलेला आपल्याला पाहायला मिळाले. परंतु पन्नास वर्षामध्ये आता याच्यापेक्षा भरीव कोणतं काम वाटत असेल तर ते तरी मला त्यांनी सांगावं. अहो तुम्ही तुम्हाला सांगतो का तुम्ही त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या संस्था उभा होत्या, त्याची वाट लावायचं तुम्ही काम केलं. स्वतः आपण एक संस्था काढली अक्षय दुधाच्या नावाने, तुम्हाला सांगतो दूध संघ काढला, स्वतःचा संघ असून तुम्हाला काढलेला संघ मला आता कळालं का महिन्यापासून त्याला सुद्धा कुलूप लागण्याचं काम केलंय. आणि विशेष करून म्हणले कोणत्या वा तुमच्या वाघाच्या आखाड्याकडे काय म्हणले कोणत्या कपड्याची दुकान टाकली काय मला माहित नाही, दुकान टाकली, तुम्ही जाऊन पहा बरं काय चालू आहे का बंद आहे. हा आता प्रसाद सुधारता सुद्धा तुम्हाला सांगतो का कोणाच्या तरी पैसे घेतले आणि चेक दिले नाही म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, त्यांना वॉरंट आलंय. आज महिन्या महिन्यापासून तुम्हाला सांगतो का बाहेर फिरायचं काम करतात आणि मला सांगतात का गुन्हेगार आहे. अरे मी गुन्हेगार जर असतो तर पंचवीस वर्ष तुम्ही सांगा बरं मला मत दिले असते का? तुम्ही त्याचा विचार करा ना. का मी जर कदाचित खरोखर वाईट असतो, चुकीचा वागत असतो आणि गुन्हेगार खरोखरच असतो तर आपण एखादा ग्रामपंचायतचा सदस्य जर निवडून गेला आणि तो जर चुकीचा पाहतला तर पुढच्या वेळी त्याचा डिपॉझिट घालायला सुद्धा मागं पुढे पाहत नाही. आता मी दणदणीत तुम्ही मला जेलमध्ये का जरी घातलं तरी त्या ठिकाणी मी परत निवडूनच आलो. आणि आजही तुम्ही वाट पाहतात का कर्डिले साहेबाला अजून कसा असा? माझं एकच म्हणणं आहे, कोणी पुढारी असू द्या, कामाची जरूर स्पर्धा करा, कामातून पराभव करा. तुमच्याजवळ लई माल माल छापला असला तर मालातून पराभव करा, पण कुटुंबापर्यंत जाऊन कदाचित त्या ठिकाणी इदर करण्याचं केलं तर नीतीला सुद्धा मान्य होत नाही. आणि नीती काय आपल्याला माहिती आहे का ती त्या ठिकाणी कुठल्या प्रकारची थांबत नाही. त्यावेळेला तुमचा मा त्या ठिकाणी असणारा मेहुणा गृहाचा मंत्री होते, त्या गृहाच्या मंत्र्याच्या माध्यमातून या सगळा उद्योग करण्याचं काम खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी केलं. परंतु जनता काही कुठल्या प्रकारची वेळी नाही. जनतेने विचार केला हा कामाचा माणूस आहे आणि कामाच्या पाठीमागं उभा राहण्याचं काम केलं पाहिजे. आणि जनता मात्र तुम्हाला सांगतो अकरा हजारून शेहेचाळीस हजार राहुरी तालुका नेण्याचं काम केलं. मी काय कोणाला धमकी दिली, कोणाला दमदाटी केली, एखाद्या राहुरी तालुक्याच्या कुठल्याही सर्वसामान्य माणसाने हात वरून करून सांगावं का कर्डिले साहेबांनी एका गावामध्ये दहा मतं शंभर मतं दिले आणि कोणताही कार्यकर्ता माझ्याकडे आलाय आणि मी त्याला प्रश्न केला का तुझ्या गावातून मला शंभर मतं दिले आणि तू काय गप्पा विकासाच्या कामाची मागणी करतोय, असं कोणत्याही कार्यकर्त्यांनी जरी सांगितलं तर मी मान्य करीन. मी नवीन होतो, माझा स्वभाव माहित नव्हता, काम माहित नव्हतं. त्यावेळेला तुम्ही तुमच्या तालुक्याचा त्या ठिकाणी विचार करण्याचं जरूर काम करा. आताही लोक म्हणतात का आपण आपल्या तालुक्याचा पहा, तालुक्याचा पाहणार का गावाच्या विकासाचा पाहणार, याचा विचार आपल्याला माहिती आहे का जनता मात्र पाहण्याचं काम शंभर टक्के करणार आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर काही मला कुठल्या प्रकारची कसं काही भीती वाटत नाही. आणि आजही मी तुम्हाला सांगतो का नुसता राहुरी तालुक्यातून एक लाख मतं जर नाही घेतले तर मग मला म्हणा का कर्डिले साहेब तुम्ही काहीतरी चुकीचं बोलता. त्याचं कारण असं आहे, आता एखादा भविष्यकार जरी आला तर हात पायाला जर गेला तर सगळ्या बोटाच्या रेषा चेक करतो मग भविष्य सांगायचं काम करतो. मी गावात जरी म्हैस गावात आलो तरी गाव मला उद्या मतदान किती करणार आहे, हा बरोबर राहणार आहे का नाही, तो बरोबर राहणार नाही का, फक्त आता सत्यामुळे आपल्या बरोबर दिसतोय आणि उद्या आपल्या बरोबर राहील का नाही याचा मी चेहरा पाहून सुद्धा तुमचं भविष्य शंभर टक्के सांगण्याचं काम करेन. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो का मी एक लाख मतं घेण्याचं काम काम करीन. आज सगळ्या विकासाच्या कामाच्या जर आकडे पाहिले तर आता तुम्हाला सांगतो का त्यांना सुद्धा झोपा येत नसतील. त्या कर्डिले साहेब रोज प्रत्येक गावामध्ये भूमिपूजन उद्घाटन होतात आणि या उडाला निधी कुठून आणतो, कसे आणतात, काय करतात? अरे तुम्हाला साधन निधी आणायची सुद्धा त्या ठिकाणी त्या गोष्टीची माहिती नाही. तुमचा उपयोग काय? दिसायला मग तुम्ही देखणे असताना, परंतु तुम्ही सांगा का तुम्हाला जर कदाचित ज्या गावाला ज्या गोष्टीची गरज आहे, आवश्यकता आहे, ते जर प्रश्न जर सुटले सोडले असेल तर कर्डिल्याचा जन्म इथे येऊन झाला असता का? तुम्ही त्याचा साधा आणि सोपा विचार करा. कर्डिल्याचा जन्म करायला फक्त तुमच्या निष्क्रियतेमुळेच कर्डिल्याचा तुम्हाला सांगतो का इथं जन्म होण्याचं काम झालंय आणि आता लोकांनी अनुभवलंय. आता सहा महिन्यापासून आता घरदार बाहेर पडले, सगळे जरी घरदार बाहेर पडले तर एकटा शिवाजी कर्डिले तुम्हाला भारी पडेल, कारण मी मला माहिती आहे. आणि हजर किती दिवस होणार आहे हे तुम्हाला सांगतो का मताची पेटी बंद होत तर हजर होणार आहे. आणि एकदा मताची पेटी बंद झाली तर परत जर तुम्हाला दिसले तर म्हणतात ती गोष्ट मी ऐकायचं काम करीन. तुम्ही आता पंचवीस वर्षाच्या घराण्याचा अनुभव घेतलेला आहे. आता कर्डिलेने ह्या सगळ्या गोष्टी पळायला लावायचं काम तुम्हाला शिकवलंय आणि माझ्यावर आरोप करीत होते, म्हणले सभा मंडप काय कर्डिले काय फक्त सभा मंडपच दिले. अरे ज्या सभा मंडप जिथं जिथं दिले तिथं तिथं दुपारच्या वेळेला सभा तुम्ही त्याच सभा मंडपात घेता आणि मला प्रश्न विचारता का फक्त सभा मंडपात दिले, तुम्ही काय दिले? अरे मी काही दिलं नाही, परंतु तुम्ही काय दिलंय ते तरी एकदा त्यांना त्या ठिकाणी आत्मपरीक्षण करावा. त्यांना वडिलाच्या नावावर काय आता मत मागण्याचा काय अधिकार राहिला नाही. मग आता काहीतरी सांगतात का आमच्या मामाने आमच्या सांगलीत जाऊन पहा किती प्रगती केली, मामाला इकडे बोलून घ्या म्हणा तुमच्या राहुरीत किती प्रगती केली तनपुरे साहेबांनी एकदा पाहायला तरी या म्हणा. तर त्यांनी गोष्ट कुठल्या प्रकारची केली नाही आणि म्हणून तुम्हाला सांगतो का हे आरोप करण्याचा प्रयत्न केला. आणि मला माहिती का त्यांनी जे काय आरोप करणारे लोक आहेत त्यांची लायकी काय आहे आणि त्याच्यावर आपण त्या ठिकाणी उत्तर देणे सुद्धा आपण करणार नाही. आपण तुम्हाला सांगतो का यांना कामातूनच शंभर टक्के उत्तर देण्याचं काम आम्ही करणार आहे, कामातूनच लोकांना दाखवण्याचं काम शंभर टक्के करण्याचं काम करणार आहे. आज राज्यात आणि देशामध्ये त्या ठिकाणी एवढं मोठं सरकार आलं आणि जेवढं विकासाचं काम आतापर्यंत झालं नाही तेवढं ह्या सरकारच्या कार्यकाळामध्ये झालं. आज हे सगळेच त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो का आंदोलन सुरू केले, म्हणजे आता आंदोलन काय तर म्हणजे देशाच्या पंतप्रधानांनी नोटाबंदी करण्याचं काम केलं. तुम्ही सांगा का आता तुमच्या नोटाबंदी झाल्या, कोणाचे पैसे असले तर माझ्याकडे द्या, मी बदलून आणायचे शंभर टक्के करतो. नोटाबंदी झाल्यामुळे नुकसान कोणाचं झालं? ज्यांनी वेगळ्या अन्य मार्गाने करोडो रुपयाचा पैसा कमावला, भ्रष्टाचार केला, त्यांचे पैसे गेल्यामुळं त्यांना त्या ठिकाणी त्याचं दुःख झालं आणि ते अपप्रचार करण्याचं काम खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत करण्याचं काम केलं. का केलं ही गोष्ट? अन्य मार्गाने ज्यांनी करोडो रुपये कमवले आणि एका दिवसात तुम्हाला सांगतो का हा निर्णय घेतल्यामुळं यांना काही कुठं हालचाल करता आली नाही. त्यांच्या जेवढ्या नोटा पळतात तशाच राहिल्या आणि त्यांना आता तिची त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो त्रास व्हायला लागला, म्हणून त्याचा अपप्रचार खऱ्या अर्थाने करतात. आता तुम्ही साधं सांगा, राज्याच्या आणि केंद्र सरकारने एवढा मोठा पारदर्शकपणा आला. पूर्वीच्या काळामध्ये जर टेंडर काढायचं म्हणलं तर अधिकाऱ्याला मी फोन करून सांगायचो का फक्त आमच्या माणसाला टेंडर द्या, दुसरा आला तर त्याला टेंडर देऊ नका, जवळच्याच माणसाला टेंडर द्यायला लावायचं. मग ते क्वालिटीचं होतं का नाही, ते काम चांगलं करतो का नाही याचा विचार कधी होत नव्हता. राज्याच्या आणि केंद्र सरकारने ऑनलाईन टेंडर काढले आणि ऑनलाईन टेंडर काढून तुम्हाला सांगतो का राज्यातून देशातून कुठल्याही माणसाने टेंडर भरले त्याला अधिकार आहे. म्हणून आज प्रत्यक्ष आपल्याला क्वालिटीचं काम पाहायला मिळतं. पूर्वीच्या काळी.
आमदार कर्डिले यांच्या प्रयत्नांमधनं अडीच कोटीचे प्राथमिक आरोग्य केंद्र, तीन कोटीचे राहुरी पारनेर पुलाचं काम पूर्ण करून उद्घाटनाच्या प्रतीक्षेमध्ये आहे. तर म्हैसगाव मांडवे पूल, स्मशानभूमी, स्ट्रीट लाईट, संरक्षण भिंत आदी विकास कामांचं भूमिपूजन आमदार कर्डिले यांच्या हस्ते करण्यात आलंय. कार्यक्रमाचं प्रास्ताविक पोपटराव मुसळे यांनी केलंय. यावेळी विक्रम तांबे, अरुण पवार, अण्णासाहेब बलमे, अण्णा बलमे, अमोल भनगडे, अक्षय कर्डिले आदींची भाषणं झाली आहेत.
कसं जायचं, कसं मा कसे कामं मागायचे, कसे पाच वर्ष कसे घालायचे, कसे तरी हे सगळ्यांना त्यावेळेस प्रश्न पडायचा. पण त्यानंतर तुमचा सगळ्यांनी तुम तिथंच सगळे थांबले आणि साहेबांनी एवढा विचार केला की आता साहेब पण दोन दिवस वाट बघत बसले, कुणी येतंय का राहुरीचं, म्हणजे नाही मतदान दिलं तरी म्हणते नाही अकरा हजारात आमचं पण मतदान होते, असे लोक म्हणते. साहेबांना वाटलं साहेब म्हणून साहेब वाट पाहत बसले. पण दोन दिवसानंतर साहेबांना कळालं का आता सगळे यायला, आता ते म्हणले की यायला लाज वाटली साहेबांकडे त्यावेळेस की आम्ही मतदानच दिलं नाही. पण त्यानंतर विचार साहेबांनी हा विचार केला की आता हे सगळं बाजूला ठेवून साहेबांची कामाची पद्धत म्हणजे आपल्याला सर्वांनाच ठाऊक झाली आहे की विरोधक असो किंवा आपल्याला जवळचा जरी असो, काम करणं हे त्यांच्या मुळात म्हणजे सांगायचं म्हटलं तर रक्तातच आहे की काम करणं. आणि म्हणून त्यावेळेस साहेबांनी हा भरधावडा काढला, त्यामध्ये जेवढे संपर्कात येतील तेवढे संपर्कात घेतले. त्यानंतर जो झपाटा काम करायचा सुरू केला तर आपल्याला माहिती की आतापर्यंत आपल्या मतदारसंघामध्ये एवढे कामं झाले असतील. राहुरी तालुक्याचं जर पूर्वीचं सांगायचं म्हटलं तर दहा वर्षापूर्वीचं तुम्ही राहुरी तालुका आपल्या डोळ्यासमोर आणा आणि आत्ताचा राहुरी तालुका आपल्या डोळ्यासमोर आणा. आणि आज म्हैसगावचं उद्घाटन म्हणून म्हैसगाव दहा वर्षापूर्वी बघा कशी परिस्थिती होती आणि आत्ता काय परिस्थिती हे आपल्याला चांगली जवळून आपण, मला तर आता तुम्हाला काही सांगायची गरज नाही, कारण की तुम्ही या गावात राहतात, तुम्हाला सगळ्या गोष्टी अनुभव आहे की कशी परिस्थिती होती आणि कशा परिस्थितीतून आपण दिवस काढले.
पण दहा वर्षाच्या नंतर आपण पाहिलं की साहेबांच्या हातात आपण सगळ्यांनी सत्ता दिली, त्यानंतर कशा पद्धतीने काम, तुमचे किरकोळ छोटे मोठे कामं असू, सर्वसामान्याचं काही घरगुती घराणं असू, नवरा बायकोचे भांडणं असो किंवा गावातले भांडणं असो किंवा काही जरी असलं तरी पण साहेबांना तुम्ही एक फोन केला की ते सोडून द्यायचं काम हे साहेब निश्चित स्वरूपात करतात. आपल्याला चांगल्या प्रकारे ठाऊक आहे. आणि आपण पाहिलं की सुखदुःख कार्यक्रमाविषयी जर सांगायचं म्हटलं तर साहेबांचा कार्यक्रमाविषयी अख्ख्या महाराष्ट्रात नाही भारतात कुणी हात धरू शकत नाही एवढ्या साहेब एवढे कार्यक्रम करतात. कारण की सकाळी उठल्यापासून तर रात्री ते कधी येत असते मला बी माहिती नाही. आमचीच जर महिन्यातलं सांगायचं म्हटलं तर महिन्यातून पंधरा दिवस आमची गाठ भेट होत नाही. कोणाला हे खरं वाटायचं नाही, पण साहेब पंधरा दिवस आमची गाठ भेट होत नाही. आम्ही काही जरी लय महत्वाचं काम असलं तर फोनवर बोलतो. आणि माझं जरी साहेबांकडे जसं तुम्ही साहेबांना काही काम असलं फोन करता डीपी जाईल, तसं मी माझा फोन करतो की आता मला इकडे जायचंय तिकडे जायचंय जाऊ का, हे विचारायला मला साहेबांना फोनवरच विचारावं लागत. कारण की साहेबांचं सुरू सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हे नेहमी जनतेमध्ये असतात. त्यांना काही बाकीच्या लक्ष मात्र माझ्याकडे सगळ्या गोष्टींचं त्यांचं माझ्याकडे लक्ष असतं, पण फक्त आमची गाठ भेट होत नाही. कारण की त्यांना सगळ्या ठिकाणी सगळे कार्यक्रम असतील किंवा कोणाचं काही दुःख सुख असेल, साहेबांना सगळ्यात जास्त महत्वाचं आज जीवनामध्ये असेल तर ते सगळ्यात जास्त एक जनतेची सेवा करणं हे साहेबांनी एक अनुग्रह गेल्या पंच्याण्णव पासून जो घेतलाय तो आतापर्यंत कायम आहे आणि इथून पुढच्या काळात पण तो निश्चित स्वरूपात असाच कायम राहणार आहे. आणि आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये पण ज्या पद्धतीने आज आपण सांगितलं सगळ्या वक्त्यांनी आपापले जे कामं होते, नेवंड्याचं काम असेल, वांबोरी चारीचं काम असेल किंवा बरेचसे कामं आहेत. आता मला मी सांगण्यापेक्षा आपण सर्वजण इथं राहतो, रोजच्या जीवनामध्ये आपल्याला किती अडचणी येतात आणि आपण ते काम साहेबांकडे घेऊन गेल्यावर किती मिनिटात ते सोडून भेटतं हे आपल्याला चांगल्या प्रकारचं ठाऊक आहे. आणि आपण परिस्थिती पण सगळ्यांना माहिती म्हणून कोणाला काय आता मी साहेबांविषयी एवढं चांगलं बोलतो म्हणजे ते काय माझे वडील आहेत म्हणून मी काय तुम्हाला माझं भूषण त्यांचं भूषण सांगत नाही, पण मी विधानसभेमध्ये पण साहेबांसोबत कित्येक वेळेस आता लहानपणीपासून अधिवेशनामध्ये जरी गेलो तरी पण तिथं मी प्रत्येक आमदाराची काम करण्याची पद्धत पाहिलेली आहे आणि साहेबांची काम करण्याची पद्धत पाहिलेली. एका आमदाराला जर सांगायचं म्हटलं तर रीतनुसार एका आमदाराला एका वर्षात फक्त दोन कोटी रुपये निधी ह्या अख्ख्या मतदारसंघासाठी भेटतो. पण साहेब साहेबांचं काम असं आहे की साहेब तिथे गेल्यावर सगळ्यांवर बसून की आपल्या एका गावात जर साहेबांचं सांगायचं म्हटलं तर आता तिथं म्हैसगावचं पस्तीस कोटीचं उद्घाटन झालंय आणि ह्यो निधी कुठून आणते आता सगळ्यांसारखा मला बी प्रश्न आहे की कुठून आणते.
एवढा मोठा स्वरूपाचा निधी हा साहेब म्हणजे एका वर्षात जरी दोन एका वर्षात अख्ख्या मतदारसंघात, पण ती एका गावालाच जर सांगायचं म्हटलं तर पस्तीस कोटीचा निधी देतात म्हणल्यावर आपला राहुरी तालुका हे फक्त तालुक्यात आणि जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रात एक नंबर आहे निधीबाबत. जर तुम्हाला सगळ्यांना सांगायचं म्हटलं आणि कामाची जर आपण कोणत्या तालुक्यात जाऊन बघितलं आणि आपल्या तालुक्यात बघितलं की ज्या पद्धतीने आपल्या का तालुक्यामध्ये काम चालू आहे ते कुठल्याच तालुक्यामध्ये तुम्ही आज जाऊन बघा की कुठल्याच तालुक्यामध्ये त्या प्रकारचं काम हे चालू नाही, तेवढ्या प्रमाणात देखील चालू नाही. आणि आता आपण सर्वजण आता साहेब तुम्हाला आता तुम्ही साहेबांना जवळून वाटतात, साहेब प्रत्येक भाषणात पण म्हणतात की मी सकाळपासून रक्ताचं पाणी करतो, या सगळ्या गोष्टी आपल्याला सांगतात. पण आता त्या गोष्टी काही तुम्हाला मला सांगायची गरज नाही, कारण की आता मी त्यांचा जवळून अनुभव घेतलाय. आता आपली मी तुम्हाला किती म्हणलो साहेब पळते हे करते, काही तुम्हाला त्या गोष्टीचं गांभीर्य होणार नाही.
मी अरुण पवार सामाजिक कार्यकर्ते कर कार्यक्रम करीत असतो. समाजासाठी रात्रंदिवस या ठिकाणी म्हैसगावमध्ये जनतेला सेवा देत असतो. साहेबाच्या माध्यमातून या ठिकाणी आरोग्य केंद्र, त्याच्यानंतर राहुरी पारनेर ह्या पुलाच्या कामाच्या संदर्भामध्ये वेळोवेळी पाठपुरावा करून या ठिकाणी हेच सुद्धा पाठपुरावा करून या ठिकाणी काम पूर्ण करायचं कामसुद्धा आपण या ठिकाणी केलेलं आहे. त्या ठिकाणी त्यानंतर राहुरी म्हैसगाव हे डांबरीकरण व राहुरी फॅक्टरी हा म्हैसगाव रोड याचं डांबरीकरण साहेबाच्या माध्यमातून पाठपुरावा करून ह्या ठिकाणी ते सुद्धा काम पूर्ण करण्याचं काम केलेलं आहे. केदारेश्वर ह्या ठिकाणी सभामंडप हे सुद्धा ग्रामस्थांच्या मागणीवरून ह्या ठिकाणी त्याचं सुद्धा दहा लाखाचं काम साहेबाच्या माध्यमातून पूर्ण केलेलं आहे. त्यानंतर ग्रामपंचायतच्या माध्यमातून साहेबांच्या माध्यमातून वेळोवेळी पाठपुरावा करून या ठिकाणी सुद्धा ग्रामपंचायतच्या माध्यमातून दलित वस्तीचे कामं असू व इतर काही समाजाचे कामं असू मोठ्या प्रमाणात कोट्यवधी रुपयाचे कामं साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी दिलेले आहेत. आपणही म्हैसगाव ग्रामस्थांचे या ठिकाणी भरपूर असे भरीव निधी या ठिकाणी साहेबांच्या माध्यमातून उपलब्ध करून जनतेची सेवा करायचं पाच वर्षे आमची मॅडम सरपंच असल्यामुळं सर्व जबाबदारी कामाची माझ्यावर असल्यामुळं या ठिकाणी प्रामाणिकपणाने जनतेची सेवा करायचं काम एकदम सरळ मनाने केलेलं आहे. आणि साहेबाच्या माध्यमातून जेवढे कामं झालेले आहेत त्याचं पूर्ण श्रेय साहेबांचंच आहे. याच्यामध्ये आमचं कुठल्या प्रकारचं श्रेय नाही आहे. पूर्णपणे साहेबांनीच या ठिकाणी गावाला पूर्णपणे योगदान दिलेलं आहे. त्यामुळं शंभर टक्के काम साहेबाच्या माध्यमातून झालं असं आम्ही जाहीर करतो. हे आम्हाला सर्व ग्रामस्थांना मान्य आहे आणि आम्हाला सुद्धा पदावर असताना हे सुद्धा कळलेलं आहे साहेब काय करू शकतात हे पूर्णपणे आम्हाला त्याची खात्री झालेली आहे. आणि परतही साहेब दोन हजार तीसपर्यंतच राहुरी तालुक्याचे आमदार राहू शकतात हे सुद्धा सुद्धा ग्रामस्थांच्या वतीनं आम्हाला मान्य आहे.
याप्रसंगी शिवाजी मुसळे, नेहे महाराज, अशोक गागरे, उपअभियंता F B Jadhav, S T Patekar आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं इथे उपस्थित होते. सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन दत्तात्रय लिंबे यांनी यावेळी केलंय. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.